नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बऱ्याच घडामोडी अचानक घडतायत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर कधी काय होईल याचा काही नेम नाही. आता लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, त्यात शहकटशहाचं राजकारण रंगतंय. mahayuti असो किंवा mahavikas aghadi, प्रत्येक पक्ष हा बेरजेचं राजकारण करताना दिसतोय. त्यात raj thackeray यांनी दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घेतल्यानं मनसे महायुतीच्या चर्चांना उधाण आलंय. आता मनसे महायुतीत सहभागी होण्यावरून सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटू लागल्यात. त्यात नेहमीप्रमाणेच raj thackeray यांना टार्गेट करण्यात आलंय. मात्र प्रश्न असा निर्माण होतो की राज ठाकरेच का मनसे भूमिका बदलतं असा आरोप होतो, मग इतर पक्षांचं काय? चला जाणून घेऊयात. शिवसेनेशी फारकत घेत राज ठाकरेंनी दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यानंतर अवघ्या तीन वर्षात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं तेरा आमदार निवडून आणले. राज ठाकरेंच्या या दमदार यशानंतर राजकीय तज्ज्ञांनी मनसेच्या भवितव्याबाबत भाष्य सुरू केलं. त्यातच नाशिक महापालिकेत मनसेची पहिली सत्ता आली. हा यशाचा आलेख दोन हजार चौदा पर्यंत कायम राहिला. परंतु दोन हजार चौदा नंतर मनसेला उतरती कळा लागली. याचं प्रमुख कारण म्हणजे देशात narendra modi नावाची लाट आली. shivsena भाजप युतीनं लोकसभेत दणदणीत यश मिळवलं, मात्र मनसेनं स्वबळावर लाखो मतं मिळवली. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसेनं त्यांची बहुचर्चित ब्लू प्रिंट समोर आणली. राज्याचा विकास आराखडा कसा असावा, काय उपाय करावेत यासारख्या विविध मुद्द्यांवर राज ठाकरेंच्या मनसेनं राज्यातील जनतेसमोर मांडणीच केली. देशाच्या इतिहासात मनसे हा कदाचित एकमेव पक्ष असेल ज्यांनी निवडणुकीला सामोरं जाताना ब्लू प्रिंट आणली. पण हीच वेळ मनसेसाठी चुकीची ठरली. ज्या दिवशी मनसेनं ब्लू प्रिंट समोर आणली तेव्हाच shivsena भाजप यांची पंचवीस वर्षांची युती मोडली. विधानसभा निवडणुकीत shivsena भाजप यांनी वेगवेगळी चूल मांडली. निवडणुकीच्या काळात ब्लू प्रिंटपेक्षा मराठी माणसानं अफजल खानाच्या फौजेसमोर एकत्र यावं या भावनिक राजकारणानं मनसेचा बळी घेतला. अनेक ठिकाणी मनसेचे उमेदवार पडले. shivsena नेत्यांनी वाटेल तेवढे भाजप नेत्यांवर तोंडसुख घेतलं. या निवडणूक निकालात भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला. त्याच दिवशी संपूर्ण निकाल लागण्यापूर्वीच sharad पवारांच्या राष्ट्रवादीनं न मागता भाजपला सरकार बनवण्यासाठी पाठिंबा दिला. राज्यात भाजपचं सरकार बनलं. विरोधी पक्ष नेतेपद शिवसेनेकडे गेलं. मात्र काही महिन्यातच विरोधी बाकांवर असलेल्या शिवसेनेनं भाजपसोबत सत्तेत राहणं पसंत केलं. त्यानंतर युतीत राहूनही shivsena भाजप यांच्यात कुरघोडी सुरूच राहिल्या. काही मंत्री खिशात राजीनामे घेऊन फिरत होते. सत्तेचा मलिदा चाखायचा पण त्याचसोबत विरोधही करायचा असं धोरण अवलंबलं गेलं.
त्यातच दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत पुन्हा shivsena भाजप आमने सामने आल्या. पुन्हा या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडल्या. मुंबई महापालिकेत shivsena भाजप यांच्यात काही जागांचा फरक होता, परंतु आगामी लोकसभा निवडणुकीचं गणित लक्षात घेऊन भाजपनं महापौर पदावर पाणी सोडलं आणि शिवसेनेला बीएमसीवरील सत्ता काबीज ठेवता आली. दरम्यानच्या काळात मनसे विविध प्रश्नांवर आंदोलन करत होती. मराठी पाट्या, टोल नाके यासारखे मनसेचे आंदोलन चर्चेत आली. त्यातूनच राज ठाकरेंना बदनाम करण्याची मोहीम सुरू झाली. raj thackeray settlement करतात असा आरोप प्रामुख्यानं uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून होत राहिला. त्यामुळे राज ठाकरेंबाबत लोकांच्या मनात संशय निर्माण झाला. raj thackeray हे एकमेव नेते होते ज्यांनी नाशिकमध्ये सत्तेच्या काळात केलेल्या कामांचं प्रेझेंटेशन लोकांसमोर मांडलं. raj thackeray एकमेव व्यक्ती होते ज्यांनी लाव रे तो व्हिडिओच्या माध्यमातून लोकांसमोर सत्य आणण्याचा प्रयत्न केला. मग आता राज ठाकरेंच्या मनसेनंही परिस्थितीनुसार राजकीय चाल खेळली तर त्यावर भाष्य करण्याचा अधिकार इतर पक्षांना उरतो का? हाच प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शिवाय हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.